ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि सामान्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता आहे. कच्चं तेल 65 डॉलरवरती राहिल्यास दर कमी होऊ शकतात. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी हे विधान केलंय. कच्च्या तेलाचे दर स्थिर राहिल्यास 2 ते 3 महिन्यामध्ये दर कमी होण्याची शक्यता आहे. या संदर्भातली माहिती देत आहेत माझे सहकारी रामराजे शिंदे. रामराजे, सामान्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी, कदाचित काही महिन्यांमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी होण्याची शक्यता आहे. याचं नेमकं कारण काय आहे? कारण पेट्रोलियम मंत्र्यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे.
बिलकुल, कारण युक्रेन रशिया युद्ध, त्याचबरोबर इस्रायलचं सुद्धा युद्ध आणि या दोन्ही युद्धाचा परिणाम भारतावर झाला नाही, ही सगळ्यात जमेची बाजू, पहिला मुद्दा. तर दुसरा मुद्दा म्हणजे की आता सध्या जरी भारतावर दबाव येत असेल की रशियाकडून तुम्ही तेल खरेदी करू नका, परंतु भारतानं हा दबाव झुगारून टाकलेला आहे. नाटोला सांगितलेलं आहे की आम्ही रशियाकडून तेल खरेदी करणार, परंतु तरी सुद्धा काय अडचणी आल्या तरी सुद्धा हरदीप सिंग पुरी यांनी सांगितलेलं आहे की आपण इतर देशांकडून सुद्धा तेल खरेदी करू शकतो. आपला साधारणतः 30 ते 40% तेल आपण जे आयात करतो ते रशियाकडून आता सध्या आयात करत आहे. 40% सारखं मोठं टक्के जे आहे तेल ते रशियाकडून आयात करतोय आपण, आणि त्यामुळेच स्थिरता जी आहे ती आता सध्या आहे. जर जागतिक युद्ध कोणतं भडकलं नाही आणि जर अशीच जर परिस्थिती राहिली तर मात्र पेट्रोलचे आणि या तेलाचे दर जे आहेत ते कमी होऊ शकतात आणि येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये संपूर्ण देशवासियांना एक आनंदाची गोष्ट जी आहे ती कळू शकते, कारण तेलाचे दर स्थिर राहिले तर आणखीन कमी होण्याची शक्यता आहे.
निश्चित रामराजे, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.